आपण पाहत आहात तीन गोवा चोवीस तास कुंडे येथे दोन हजार चौदा मध्ये बेकायदा पद्धतीनं नैसर्गिक झरीचे पाणी वळवण्यात आले होते विद्यमान सरपंचांनी याची दखल घेऊन या पाण्याचा प्रवाह पूर्ववत केल्यानं ना नागरिकांनी समाधान व्यक्त केला जी दोन हजार चौदा आमची नॅचरल स्प्रिंग जी फॉर्टी एट बाय स्टार्ट जाता एक प्रायव्हेट फॉरेस्ट जे असा की लोकांनी आमचे म्हणजे जाणटेल्यांनी आमचे प्रायव्हेट फॉरेस्ट म्हणून जे केले त्याचे आम्ही एक इम्पॉर्टन सांगू ते त्याची स्टार्ट जाता पण थंज एक घरं व्हावता तो घोरं दोन हजार चौदाक बंद केल्लो एक ब्राह्मी देवी म्हणटा पण न्हू ब्राह्मी देवी आमोणकर तिच्या बांयन हाडून सोडलेलो चेंबर बांदून तो आम्ही हायलायट के खूप वर्ष झाली हायलायट करतात की फेसबुकार घालता लाईव्ह करून त्याचे एक्शन केन्नाच जायनाशिल्ली मागीर आम्ही जे कोरस्पॉन्डन्स केले पंचायत मेंबर चेंज झाले त्यांना आम्हाला एक सरपंचाचो बरो सपोर्ट मेळ्ळो आणि त्या सपोर्टाचेर आम्ही एक कोरस्पॉन्डन्स केले डब्ल्यू आर डीक इनवॉल्व केले सगळे रिपोर्ट्स घेतले पी डब्ल्यू डीक इनवॉल्व केले के कारण ते उदक कळणाश खंचे येतात ते डब्ल्यू डीचे काय कसलें उदक कळना ते बांधून पडतं ते खंयच्यान खाऊन पडत नको सगळे रिपोर्ट करून सगळे करून एक काल जो दो चार दोन दिस पयलो एक असो रिजल्ट लागलेलो ला आसा की पंचायतीन डब्ल्यू आर डीन आणि आम्ही कंप्लेट मिळून ते सगळे त्यांच्या डायवर्ट केलेले पायप पाईप घालून जी आमची स्प्रिंग नॅचरल स्प्रिंग डायवर्ट केली ती काढून उडयल्ली आसा आणि ज्या पहिलीचा तेगेलो फ्लो आशिल्लो दोन हजार चौदाच्या पहिलीचा जो फ्लो आशिल्लो ते तो तो रूट आशिल्लो त्या रुटान ती डायवर्ट केल्या आणि ही एक बरे सक्सेस एक मेळ्ळें आसा की आम्ही आवाज उठयता म्हणून तरी आमचे साध्य जालें की दे आमकां देवांनी सपोर्ट केला सगळ्यांनी सपोर्ट केला सरपंचान सपोर्ट केला जे लिगल जे ऑथॉरिटी आशिले तेंच्यांनी सपोर्ट केला म्हणून हें सगळें घडलेलें आसा आणि आज हंगर लोकांक जी फ्लो दिसता तो सामको कमी असा कियाक दोन दिसा दोन दिसांनी फ्लो हा पावना आता तो थोडा थोडं कर आठ दिसून तरी पावतो आणि फाले झरो वडो जातो आणि पंचायती पंचायतीकडे मागता ह्या एक बरं प्रोजेक्ट करून करून दिवचो आणि ते उदक स्टोर करून आमच्या लोकांना कारण ह्या उदकांचे जेव्हा उदकची कमी असा कियाक आज दिसतं की आमची हे साईडच्या हंगालची टाकी असा कुंडची ती थंच्या उदक हायवर्ट आसा मडक गेलेली असा इंडस्ट्री केली आणि आम्हाला आता दोन था, था, ते तीन वर उदक जी चोवीस ते येथे दोन वर उदक येतात दिसाकसून तो एक प्रॉब्लेम आता निकतो स्टार्ट जाल्लो असो उदकाचो सो ह्या उदकाचेर आम्ही आमचे हे करू शकता हे उदक स्टोर करून आम्ही सप्लाय करू शकता लोकांक सो पंचायती पंचायतीकडे मागता एक प्रोजेक्ट रेडी करतो आणि एक टँक कशी बांदची बांधची तितून तिथून जर उदक ना आमची परिस्थिती बिकट जाऊची न्हू म्हणून हो एक पंचायतीकडे मागता एक प्रोजेक्ट करतो दुसरी गजाल आमकां दिसता की आमकां प्रायवेट फॉरेस्ट आणि कित्याक रख लागून राखून दवलेले कारण तेंच्यानसून आमकां जे हे येतात उदक येत पण नू ते आम्हाला मेळपासून कसलीच आडखळ जायनासतना आयज आज ते प्लॉट सगळे काडून केलेले आसा आणि गवर ऑथॉरिटी गो जी आता ती सगळी फोकस करता ते प्रायव्हेट फॉरस्ट फॉरेस्ट त्यांच्यानी काढून जे। उडचे ते सेटलमेंट प्लॉट जातले आणि त्यांच्या नवार जातले लिगली सारखे त्यांना ही स्पीम ते ऑटोमॅटिकली बंद करतले हे भिरांत असा सो गरमेंटाकडे मागता हे प्रायव्हेट फॉरेस्ट असा ते ॲज इट इज रिजव करचे आणि ते फुडाराक फुडारा प्रॉब्लेम जोचे न्हू म्हणून त्यांच्यानी हेची काळजी घेऊची हे गोर्मेंटाकडे मागे उदक उदक सध्या यूज करताले करता कोण डायवर्ट करून ब्राह्मी देवीच्या हितून ते बांध हाडून सोडलेली त्याच्या उपरांत ते पंपिंग पंपींग करून तपून करताले ते साईडिन जे इलिगली कन्स्ट्रक्शन केलेली घरांट बाय प्रायवेट प्रायव्हेट फॉरेस्टां आणि ते रुमान रावता लोक सगळे भायले लोक रावता आपल्याक रूम बांदल्यात आणि लोकांक काढून दिल्यात आणि जोडा त्याचे कमर्शियल गेल्याक प्रावेट फॉरेस्ट कमर्शियल गेल्यात आणि गव्हर्मेंट ओग्गी रावले पण आम्ही हायलायट कितके म्हणून करतले जे गव्हर्मेंट ऑथॉरिटी त्यांना येऊन करटाची ऑर्डर असा त्यांना डेमोलिशन एज इट इज प्रायव्हेट फॉरेस्ट प्रिझर्व कर गर्मेंट सपोर्ट करना पोलीस ऑथॉरिटी हे करना न्याय दिना कारण ते त्यांच्यानी करू जे आशिले ते जाय यान फुड्या आणि ही प्रायव्हेट फॉरेस्ट जे नॅचरल स्प्रिंग ही नॅचरल स्प्रिंग आमच्या गावात येतात आणि हे आमचे गावचे लोक ते उदक हे यूज करतात कपडे उमटतात तुम्ही पहिला असले सो खतरी या जी नॅचरल स्प्रिंग आहात हे स्प्रिंगे डिस्टर्ब केले आहात काही लोकांनी ते हा तुम्हाला सांगता जेणेकरून सर्वे नंबर फोटी एट बार टेन ही जी फायल आम्ही रेडी केल्या जी आम्ही ज्या कारणाक लागून झगडाले जी आमच्या उदकाक लागून आम्ही झगडटाले ही फायल आम्ही रेडी केल्या सो सर्वे नंबर फोटी एट बार टेन कुणे विलेज वार्ड नंबर टू ह्या गावां आज जी नॅचरल स्प्रिंग ख तरी डायवर्ट केली आशिली सो फाटली वर्सां आम्ही इतले झगडटाले की ही स्प्रिंग खरी आमच्या गावां हे उदकात यूज जाय म्हणून सो इतले करून सुद्धा तुमकां सांगायचं म्हटल्यार एक जी बांय सर्वे नंबर फॉर्टी एट बाय टेनान ओल्ड बांय ही बांय ब्राह्मी देवी आमोणकर ह्या बायलेच्या नावात रजिस्टर असा आणि ही रजिस्टर असून सुद्धा हातून ह्या जे आमचे नॅचरल स्प्रिंग आहात ही स्प्रिंग चेंबर करून त्या चेंबरात पांप पायप घालून हे पायप ते डायवर्ट केले ते बांयन सोडलेले म्हणजे हे हंगासून उदक पवनाश्ले खूप आता हज फ्लो असा व कमी असा जर तो वयला जर फ्लो म्हणजे नॅचरल स्प्रिंग जर एका जॉईन जाय जर ह्याच्यात डब्बलीन टू टिबलीन फ्लो येतात म्हणजे आमच्या गावात वयता सगळे आमचे सगळे तळी ते तळयेन पावता सो सांगा उद्देश इतलो की जी स्प्रिंग आयज आज जी डिस्टर्ब केली ती किती फाटली चार वर्षांनी झगडून ही स्प्रिंगेचं जी पाईपलाईन ही काढून उडयली या आमच्या पंचायतीकडे आणि आमच्या सरपंचाक जावं आमच्या पंचायती कॉन्फिडन्सां घेऊन आणि ही स्प्रिंग स्प्रिंगेची पायपलायन हा ती काढून उडयली एज पर द रुल्स डब्ल्यू आर डी हातून इनवॉल्व्ह आशिले आमची पंचायत इनवॉल्व्ह आशिले आम्ही इनवॉल्व्ह आशिले हे सगळ्यां कॉन्फिडन्स घेऊन आणि आम्ही कंप्लेनी फायल करून हे सगळे आम्ही काढून उडयला सो लोकांनी हेजेर विचार जाय की आयज आ, या असल्या गरमेच्या टायमार आमकां उदक मेळना उदकाचो प्रोब्लम जाता जर ही नॅचरल स्प्रिंग आम्ही आमच्या घरांत जो आमकां आमका यूज कित्याक करू शकना जर फाले उदक ना हे नॅचरल उदक जगप गव्हर्मेंटाचे पावले ना पीडब्ल्यूडीचे जाय हो जा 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 लोकांनी आमच्या मडक मतदारसंघान पुणे गांवच्या लोकांनी विचार करपाक जाय तशेंच जे कोरॉस्पोडंस आम्ही केला हे कोरॉस्पोडंस करून आम्ही पंचायतीकडे फायट करून इन्स्पेक्शनां करून कितलीशीच इंस्पेक्शनं जाती तसेच दे आमकां देवाचोय आम्ही साथ घेतला देवाकूय आम्ही मानता देवाचोय हो, साथ घेऊन आम्ही पुढे गेले आणि हितून आमकां सक्सेस मिळला आहा